प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही अडचणी असतात आणि मनातली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून किंवा घरात अन्नधान्याची भरभराट राहावी म्हणून किंवा इतर कोणत्याही कारणास्तव किंवा काही कारण नसताना आपल्याला देवाने जे काही दिले त्याच्यासाठी केले जाणारे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे महालक्ष्मी व्रताची सांगता म्हणजे जो शेवट आहे तो शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी करण्याची परंपरा आहे. पण यंदा शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, मग उद्यापन करावं की नाही, करायचं तर कधी आणि कसं करायचं? आणि याचसोबत अनेक प्रश्न आहेत, जसं की ज्या महिला एकादशीचं व्रत करतात त्यांनी उद्यापन करायचं की नाही, आणि ज्या महिलांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी उद्यापन करावं तर कसं आणि कधी? तर या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला पुढे देण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं भेटतील. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले जाणारे महालक्ष्मी व्रताची सांगता ही शेवटच्या गुरुवारीच करायची असते, कारण की कोणतंही व्रत पूर्ण झाल्यावर त्याचे शुभ परिणाम आपल्याला मिळावे म्हणून केली जाणारी विधिवत पूजा म्हणजेच उद्यापन. म्हणजे आता तुमच्या मनात तुम्ही काही इच्छा ठेवली आहे की मी एवढ्या वर्ष करेन किंवा सतत हे प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करेन आणि तुमची इच्छा पूर्ण झाली किंवा काही इच्छा तुमची पूर्ण झाली आहे किंवा तुम्हाला देवाच्या कृपेने तुमच्या घरात सर्व काही तुम्हाला आनंद, सुख, सुविधा, धनधान्याची भरभराट, समृद्धी सर्व काही आहे म्हणून सुद्धा काय अनेक महिला प्रत्येक वर्षी हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करतात. म्हणून यंदा तुम्हाला उद्यापन करायचं आहे तर एकादशी तुम्हाला मध्ये काहीच तुम्हाला अडचण येणार नाही, म्हणून जी उद्यापनची विधी आहे ती शेवटच्या गुरुवारीच करायची आहे. तर एकादशी आली असेल तरी उद्यापन हे शेवटच्या गुरुवारच्या दिवशीच तुम्हाला करायचं आहे. आता उद्यापनाची योग्य वेळेबद्दल मी सांगते, म्हणजे किती वाजता, म्हणजे वेळ तुम्हाला मी सांगते की शेवटच्या गुरुवारी संध्याकाळी, म्हणजे तुम्ही शेवटच्या गुरुवारी सकाळी ज्या पद्धतीने तुमची देवपूजा करता त्या पद्धतीने करा आणि संध्याकाळी नेहमीप्रमाणे जसे तुम्ही पूजा मांडणी करता तशी करून घ्या. आता तुम्ही छान सागर संगीत या दिवशी पूजा केली तर छान होईल, म्हणजे पाटव चौरंग मांडला असेल तर छान रांगोळी काढा, समई लावा. तुम्ही मुख्य दरवाजावरती दोन दिवे या दिवशी या दिवशी आवर्जून प्रज्वलित करा. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढा, हळदीचं लेपन केलं तरी सुद्धा चालेल आणि छान पिवळे लाल फुलं घेऊन माता लक्ष्मीची तुम्हाला छान पूजा करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुपाचा दिवा जर तुम्ही लावला तर खूप छान होईल. आसनावरती बसून तुम्ही कथा वाचन करून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही आरती करा, कापूर आरती करा आणि शक्य असेल तुम्हाला तर या दिवशी योग्य वेळ म्हणजे सहा ते सात, म्हणजे दिवे लावण्याची जी वेळ आहे तर तुमची पूजा जर झाली तर सहा ते सात या वेळेत जर तुम्ही सवाष्णी स्त्री आणि कुमारिकाला बोलवून हळदी कुंकू लावून महालक्ष्मी व्रत कथेचं पुस्तक दिलं तर छान होईल. आता तुमची इच्छा असेल तर याचसोबत तुम्ही गजरा, ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ, ओटीचं जे सर्व साहित्य आहे हे घेऊन तुम्ही त्यांची ओटी सुद्धा भरू शकता.
आता ज्या महिला एकादशीचं व्रत करतात त्यांनी उद्यापन कसं करायचं, तर हे बघा, तुम्ही एकादशीचं जर व्रत करत असाल तर तुम्हाला फराळीचेच पदार्थ खायचे आहेत. तर एकादशीचं व्रत जे आहे ते आपण जेवण करून आपल्याला उपवास सोडायचा नसतो. तर तुम्ही सकाळी पूजा करा, संध्याकाळची तुमची पूजा, कथा, आरती तुम्ही सर्व करून घ्या आणि तुम्ही संध्याकाळी तुम्हाला जेवण करायचं नाही. तुम्ही फराळीचे पदार्थ खाऊनच तुमचा उपवास सोडायचा. म्हणजे उपवास तर तुम्ही एकादशीचा दुसऱ्या दिवशी सोडणार, पण संध्याकाळी गुरुवारी एकादशी असेल तर तुम्हाला संध्याकाळी फराळीचेच पदार्थ खायचे आहेत. आता यामध्ये आणखीन एक मी सांगते की तुम्ही जर घरी सवाष्णी स्त्रिया बोलवणार आहात आणि काही स्त्रियांना असं आहे की तुम्हाला जेवायला पण काही म्हणजे जेवण देऊन पण उद्यापन करतात, तर तुम्ही जर एकादशी करत असाल तरी सुद्धा तुम्ही जेवण देऊन सवाष्णी स्त्रींचा मानपान करू शकता. पण तुम्ही जेवायला जर देणार असाल तर तुम्ही अशा स्त्रिया बोलवा ज्यांचा काही एकादशीचा उपवास नाही. आणि तुम्ही फक्त हळदी कुंकू लावून कथेचं पुस्तक आणि केळी वगैरे देऊन उद्यापन करणार असाल तर तुम्ही कोणत्याही सवाष्णी स्त्री ज्यांचा उपवास आहे एकादशीचा किंवा उपवास नसेल अशा स्त्रियांना बोलावलं तरी सुद्धा चालतं. आणि आता ज्या महिलांचा एकादशीचा उपवास नाही त्यांनी प्रत्येक गुरुवारी प्रमाणे सकाळची आणि संध्याकाळची पूजा मांडणी करून कथा, आरती, वाचन करून घ्यायचं आहे. तुम्ही जेवायला घालणार असाल तर तुम्ही आता या दिवशी स्वयंपाकाबद्दल सांगते की साधं तुम्ही चपाती, भाजी, भात, वरण आणि एखादा गोड पदार्थ. आता गोड पदार्थामध्ये तुम्ही शिरा करा तर छान, आणि शिरा तुम्ही खीर जर केली तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तर खीरीचा प्रसाद त्यांना खूप प्रिय आहे, तर तुम्ही खीर केली तर चालेल. अगदी पोळी, भाजी, भात, वरण आणि एखादा गोड पदार्थाचा तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे, देवीला अर्पण करायचा आहे. आणि तुम्ही जर जेवायला घालणार असाल सवाष्णी स्त्रीला तरी याच पदार्थांनी तुम्ही त्यांना जेवू घाला आणि तुम्ही सुद्धा हे पदार्थ खाऊन उपवास तुम्ही सोडू शकता. तर हे पहा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने एकादशी असेल तरी तुम्ही गुरुवारचा जो उद्यापन विधी आहे तो शेवटच्या गुरुवारी संपन्न करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.